आपल्याला या ठिकाणी कोऱ्या भूमीचं महात्म्य भक्तापर्यंत पोहोचायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आज आलो. तर प्रथम आम्ही अमोल भाऊचं धन्यवाद याच्यासाठी मानतो की त्यांना इंटरेस्ट आहे भक्तापर्यंत की हे माहिती पोहोचवण्याची, त्याच्यामागे त्यांचा कुठलाही स्वार्थ नाही. तर कोरीभूमी म्हणजे काय, या कोऱ्याभूमीचा संभ्रम म्हणा की कुठली तरी शंका की कोरीभूमी कशाला म्हणायची. तर कोरीभूमी म्हणजे ज्या ठिकाणी कुठलाही घातपात, रक्तपात, कुठल्याही अनाचार ज्या भूमीवर घडला नाही अशी भूमी म्हणजे कोरीभूमी. आणि ज्या वेळेला रेणुका माता आणि जमदग्नी ऋषींच्या विवाहाप्रसंगी इंद्रांनी जमदग्नी आणि रेणुका मातेला त्यांच्या लग्नामध्ये कामधेनू भेट दिली होती. कामधेनू गाय की जिच्यापासून असंख्य पाच पक्वान्न निघायचे. अशा या कामधेनूच्या अभिलाषेने सहस्त्रार्जुनाने जमदग्नीची हत्या ही सहस्रार्जुनाने या कामधेनूच्या अभिलाषेने केली. आणि ज्या वेळेला त्यांचं हे देवासन झालं त्यावेळेला रेणुका मातेने परशुरामाचा धावा केला आणि परशुरामाला आज्ञा केली की.